केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतला. मोदीजींनी जाहीर केल्यानुसार आता शेतकऱ्यांच्या खात्यात थेट डीबीटीच्या माध्यमातून 9,000 रुपयांची मदत दिली जाणार आहे. यासाठी खास PM किसान योजना सुरू करण्यात आली असून या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणार आहे. आजचा दिवस शेतकरी बांधवांसाठी खूप महत्त्वाचा ठरला आहे. बऱ्याच दिवसांपासून वाट पाहत असलेल्या नमो योजनेच्या 8व्या हप्त्याची आणि PM किसान निधीच्या 21व्या हप्त्याची थेट रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. सकाळपासूनच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये पैसे जमा होऊ लागले आहेत. आज सकाळी वृत्तपत्रांमध्ये सुद्धा ही बातमी प्रसिद्ध झाली आणि त्यामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की दोन्ही हप्त्यांचे पैसे आता एकत्रितपणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला लागलेत. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता आणि PM किसान योजनेचा 21व्या हप्त्याबद्दलची पूर्ण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. सगळी इम्पॉर्टंट माहिती घेणार आहोत. तो हप्ता कितींचा राहणार आहे, केव्हा जमा होणार आहे, किती वाजता पैशांचं वाटप चालू होणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आणि किती बँकांमध्ये पैसे जमा होणार आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती घेणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजनेच्या आणि PM किसान योजनेच्या याद्या जाहीर केल्या गेल्या आहेत आणि बरेचसे शेतकरी ह्या याद्या स्वतः तपासून पाहत आहेत. त्यांचे नाव लाभार्थ्यांच्या यादीमध्ये आहे की नाही याबद्दलची पूर्ण गॅरंटी ते घेत आहेत. आजचा दिवस तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आला. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2000 रुपयांचा हप्ता आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा 2000 रुपयांचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा केलेला आहे. असे एकूण 4000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आज पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात हे हप्ते जमा व्हायला लागले आहेत. आता सुरुवातीला 15 जिल्ह्यांमध्ये या संपूर्ण रकमेचं वितरण होणार असून अनेक शेतकरी बऱ्याच दिवसांपासून या पैशांची वाट बघत होते, परंतु आता आनंदाचा दिवस जवळ आला आहे. आज सकाळपासूनच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे टप्प्याटप्प्याने यायला लागलेत. पण जर अजून तुमच्या खात्यात पैसे जमा झालेले नसतील तर तुम्ही काही महत्त्वाची कामं पूर्ण केलेली आहेत का ते आधी तपासून पहा. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी सगळ्या प्रक्रिया वेळेत पूर्ण केलेल्या आहेत त्यांच्याच खात्यात पैसे जमा होऊ लागले आहेत. यावेळेस पैशाचं वितरण, निधीचं वितरण 2 टप्प्यांमध्ये होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये सकाळी 9 वाजेपासून दुपारी 1 वाजेपर्यंत 8 जिल्ह्यांमध्ये निधी जमा होणार आहे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये दुपारी 1 वाजेपासून तर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 7 जिल्ह्यांमध्ये निधीची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात येऊन पडणार आहे. याचा अर्थ असा की एकाच दिवशी 2 टप्प्यांमध्ये 15 जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात 4000 रुपये येऊन पडणार आहेत. आता मित्रांनो, तुम्ही पाहत आहात की सध्या सगळीकडे पाणीच पाणी झालंय, अतिवृष्टी झाली आहे, पिकांचं मोठं नुकसान झालं, पिकं उद्ध्वस्त झाली.
गुरंढोरं अक्षरशः पाण्यामध्ये वाहून गेली आणि तुम्हाला प्रचंड तोटा झाला. आता अशा परिस्थितीत सरकार सोडून तुम्हाला कोण दिलासा देणार आहे? अशा वेळेस सरकारने PM Kisan Yojana आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता जाहीर केला. आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 42,000 रुपयांपर्यंतचं अनुदान आणि पीक विम्याचा लाभ सुद्धा येणार आहे. पहा शेतकरी बांधवांनो, लक्षात घ्या, पीक विम्यापोटी तुम्हाला 42,000 रुपये भेटणार आहेत. आता कालच आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक मोठी पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे, ज्यांची जनावरं वाहून गेलेली आहेत आणि शेतात पाणीच पाणी झालंय, त्या सगळ्या शेतकऱ्यांना सरकारकडून योग्य ती नुकसान भरपाई तात्काळ त्यांच्या अकाउंटमध्ये जमा करण्यात येणार आहे. पण यासाठी शेतकरी बांधवांनो, अतिशय इम्पॉर्टंट पाऊल तुम्हाला उचलायचं आहे. ते पाऊल म्हणजे कोणतं, तर पंचनामे करून घेणं. पंचनामे झाल्याशिवाय तुम्हाला आर्थिक मदत मिळणार नाही. आता ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्यांनी तात्काळ पंचनामे करून आपली नोंदणी करावी आणि पीक विम्यासाठी अर्ज दाखल करावा. असं केल्यावरच तुम्हाला पिकांच्या नुकसानीची भरपाई भेटेल आणि तुमचा तोटा काही प्रमाणात तरी भरून निघेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत की कोणत्या जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि PM किसान योजनेचा हप्ता येणार आहे आणि कोणत्या बँकांमध्ये पैसे सोडले जाणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर त्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता यावेळेस थोडा लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ लागला आहे, कारण राज्यात अतिवृष्टी झाली, भरपूर पाऊस पडला, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. आता या परिस्थितीचा विचार करून देवेंद्र फडणवीस आणि कृषी मंत्री आपले दत्तात्रय मामा भरणे यांनी तातडीचा अर्जंट निर्णय घेतला आणि त्यासोबत आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्यामध्ये चर्चा झाली. चर्चा बऱ्याच वेळ चालली आणि त्यातून काही महत्त्वाचे निष्कर्ष या दोघांनी काढले. त्यांनी ठरवलं की आता शेतकऱ्यांना पैसे द्यायला बिलकुल उशीर करायचा नाही. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा आणि PM किसान योजनेचा हप्ता तात्काळ जमा करण्यासाठी त्यांनी अतिशय महत्त्वाच्या सूचना संबंधित मुख्यमंत्र्यांना दिल्या आणि तातडीचा निर्णय झाला. त्यांच्या निर्देशानुसार आजपासून तुमच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता ही जी वितरण करण्याची प्रक्रिया आहे ती सुद्धा सुरू झालेली आहे. कालच राज्य सरकारला नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचा निधी मिळाला होता, केंद्र सरकारने निधी दिला होता आणि तो थेट बँकांमध्ये पाठवण्यासाठी केंद्र सरकारने कडक आदेश दिले होते. त्यामुळे आजपासून सगळ्या प्रमुख 10 बँकांच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्ही नमो योजनेचा आणि PM किसान योजनेच्या हप्त्याची वाट बघत होता. अशा पद्धतीने कोट्यावधी शेतकरी वाट बघत होते, पण आता तुमची प्रतीक्षा संपली. आपले मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी अतिशय महत्त्वाची माहिती दिली. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की 8व्या हप्त्याचे पैशाचं वितरण सुरू झालेलं आहे आणि थेट तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येऊन पडणार आहेत. आणि अतिशय आनंदाची गोष्ट सुद्धा त्यांनी सांगितली की 2000 ऐवजी 3000 रुपयांचा हप्ता जमा होणार आहे. पहा शेतकरी बांधवांनो, लक्षात घ्या, 2000च्या ठिकाणी 3000 रुपयांचा हप्ता आपल्या राज्य सरकारकडून येणार आहे. आता सध्या पाहिलं तर शेतकऱ्यांना दरवर्षी नमोतून 6000 रुपये आणि PM किसानमधून 6000 रुपये मिळतात. आता या दोघांची जर आपण टोटल केली तर आपल्याला 12,000 रुपये भेटतात. राज्य आणि केंद्र सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला, इम्पॉर्टंट निर्णय घेतला. पुढील काही दिवसात नमो योजनेतून 9000 आणि PM किसानमधून 9000 असे एकूण 18,000 रुपये तुमच्या खात्यात येऊन पडणार आहेत. म्हणजे प्रत्येक योजनेच्या मागे 3000 रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. जे हप्ते आधी 2000 रुपयांचे होते तेच हप्ते आता 3000 रुपयांचे होणार आहेत. तुम्ही लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. आता याआधी तुम्हाला 12,000 रुपये भेटत होते, आता थेट तुम्हाला 6,000 रुपयांची वाढ होऊन 18,000 रुपये दरवर्षी एक्स्ट्रा येणार आहेत. आता हा जो निर्णय झाला हा भारतीय जनता पक्षाने निवडणुकीपूर्वी जे आश्वासन दिलं होतं त्या आश्वासनामुळे घेण्यात आला. आता आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत की कोणत्या जिल्ह्यांमध्ये आणि कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात या दोन्ही योजनांचे हप्ते येऊन पडतील. आणि यासोबत अतिशय महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, जर तुम्ही या योजनांच्या नियमांमध्ये आणि पात्रतेच्या अटींमध्ये बसत नसाल तर तुम्हाला या दोन्ही योजनांचा लाभ भेटणार नाही. नमो शेतकरी आणि PM किसान योजना या खास करून लहान आणि गरीब शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेल्या आहेत. जे बागायतदार आहेत, ज्यांच्या घरी ट्रॅक्टर आहे, फोर व्हीलर आहे, श्रीमंत आहेत, प्रगतिशील आहेत, अशा शेतकऱ्यांसाठी या योजना नाहीत. आता जर आपण विचार केला तर ज्या शेतकऱ्यांकडे 1 किंवा 2 हेक्टरपर्यंतची जमीन आहे त्यांच्यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे पात्र शेतकऱ्यांनाच 8वा आणि 21वा हप्ता भेटणार आहे. आज 15 जिल्ह्यांमध्ये पैशाचं वाटप सुरू होणार आहे. त्यांची यादीसुद्धा सरकारने जाहीर केली. त्यासोबत कोणत्या बँकांमधून हे पैसे वाटप होणार आहेत याची यादीसुद्धा सरकारने जाहीर केली. आता याची डिटेल आपण पुढे पाहणारच आहोत. तुम्हाला जर या दोन्ही योजनांचे हप्ते मिळवायचे असतील तर ते लगोलग आणि अचानक तुम्हाला भेटणार नाही. शेतकरी बांधवांनो लक्षात घ्या, सरकारने अतिशय महत्त्वाच्या 4 अटी घालून दिलेल्या आहेत. या 4 अटींची जर तुम्ही पूर्तता केली तरच तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येतील. त्यामुळे ह्या अटी पूर्ण करणं अतिशय इम्पॉर्टंट आहे. आणि यासोबतच राज्य सरकारने अतिशय कठोर कडक भूमिका घेतली. काही नागरिकांनी अतिशय हुशारी दाखवली आणि बनावट कागदपत्र तयार केली, खोटी माहिती देऊन योजनांचा फायदा घेतला. त्यामुळे आपलं फडणवीस सरकार अक्षरशः संतापलं आहे.
जसं आपण काही दिवसांपूर्वी बातम्यांमध्ये पाहिलं होतं की लाडक्या बहीण योजनेचा फायदा घेण्यासाठी काही पुरुषांनी महिलांचा वेश घातला, फोटो काढून घेतले आणि या योजनेचा गैरमार्गाने फायदा घेतला. तसाच काहीसा प्रकार या योजनांमध्ये सुद्धा व्हायला लागलेला आहे. त्यामुळे राज्य सरकार अतिशय कडक झालं आहे. जमीन नसतानाही काही शेतकऱ्यांनी जमीन दाखवली, वर्षानुवर्ष हप्ते घेतले. अशा फसवणूक करणाऱ्यांना आता वगळण्यात येणार आहे. त्यांच्या नावावर मोठी फुली मारण्यात येणार आहे. त्यामुळे खरी गरज असलेल्या शेतकऱ्यांनाच या योजनांचा लाभ मिळेल. म्हणूनच शेतकरी बांधवांनो, सरकारने पात्रतेच्या अटी अतिशय कडक केलेल्या आहेत. त्या अटींची पूर्तता करणं तुमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे, कारण सरकारचं म्हणणं आहे की खऱ्या आणि गरजू शेतकरी बांधवांनाच या योजनांचा लाभ झाला पाहिजे. आधी फक्त एकदाच तपासणी केली जात होती, पण आत्तापासून प्रत्येक हप्ता सोडण्यापूर्वी तुम्ही पात्र आहात का हे तपासलं जात आहे. त्यानंतर तुमच्या खात्यात पैसे जमा केले जात आहेत. त्यामुळे कोणते कोणते नियम आहेत, कोणत्या पात्रतेच्या अटी आहेत याची संपूर्ण माहिती सुद्धा तुम्हाला असणं गरजेचं आहे. आत्ता आपण 15 जिल्ह्यांमध्ये एकत्रितपणे 4000 रुपये सोडण्यात आलेले आहेत, त्याच्याबद्दलची डिटेल माहिती पाहू. आता तुम्ही या जिल्ह्यांपैकी आहात का हे तुम्ही चेक करून पाहू शकता. जर तुम्ही या 15 जिल्ह्यांपैकी कोणत्याही जिल्ह्यातील असाल तर तुम्ही 100% खात्रीने समजा की तुम्हाला 8वा आणि 21वा हप्ता आलाच. आता यासाठी सरकारने काही प्रमुख 10 बँकांची सुद्धा निवड केलेली आहे, ज्या बँकांमध्ये हप्त्यांचे पैसे येणार आहेत. तुम्ही स्वतःच्या पात्रतेबद्दल आधी खात्री करून घ्या, कारण जर तुम्ही अटींमध्ये बसत असाल तरच पैसे येतील, अन्यथा तुम्हाला पैसे भेटणार नाही. आत्ता आपण पाहू की पात्रतेच्या ज्या 4 अटी आहेत, ज्या महत्त्वाच्या अटी आहेत त्या कोणत्या आहेत. आता सगळ्यात पहिली अट म्हणजे शेतकरी महाराष्ट्राचा रहिवासी असावा आणि तो सुद्धा कायमस्वरूपी. ही झाली पहिली अट. आता या ठिकाणी कायमस्वरूपीचा अर्थ होतो 15 वर्षांपासून तो राज्यात शेती करणं आवश्यक आहे. आता ही जी दुसरी अट आहे ती दुसरी अट सुद्धा अतिशय इम्पॉर्टंट आहे. शेतकऱ्याच्या कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी नोकरीत नसावा. यामध्ये वकील, डॉक्टर, शिक्षक, पोलीस, आर्मी, तलाठी आणि इतर कर्मचाऱ्यांचा समावेश होतो. तुमच्या घरातील जर कोणीसुद्धा यापैकी कोणताही व्यवसाय करत असेल तर तुम्ही मात्र या योजनेसाठी अपात्र आहात, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आता तिसरी अतिशय इम्पॉर्टंट अट म्हणजे शेतकऱ्याचं वार्षिक उत्पन्न ठरवलेल्या मर्यादेपेक्षा कमी असायला हवं. म्हणजे तो शेतकरी गरीब शेतकरी असला पाहिजे, त्याला या पैशांची गरज असली पाहिजे, तरच त्याच्या खात्यामध्ये हप्त्यांचे पैसे येतील. त्यानंतरची चौथी अतिशय महत्त्वाची अट म्हणजे शेतकऱ्यांकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असणं बंधनकारक आहे. जर तुम्ही या 4 अटी पूर्ण केल्यात तर तुम्ही गॅरंटी ठेवा शेतकरी बांधवांनो, तुमच्या खात्यामध्ये पैसा आलाच म्हणून समजा. आता या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, एकाच कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला या दोन्ही योजनांचा फायदा मिळेल. एका कुटुंबात अनेक सदस्य असतील तर मात्र योजनांचा फायदा भेटणार नाही.
आता या ठिकाणी वडिलांच्या नावावर 2 एकर जमीन आहे, मुलाच्या नावावर 1 एकर जमीन, आईच्या नावावर अर्धी एकर जमीन असेल तर अशा पद्धतीने जर कोणी या योजनांचा फायदा घेत असेल तर या योजनांचा फायदा या तिघांपैकी फक्त एकालाच होईल, ही गोष्ट तुम्ही नमूद करून ठेवा. आता एक प्रकारे ही फसवणूक झाली, अशा शेतकऱ्यांवर कायदेशीर कारवाई सुद्धा होणार आहे, त्यांचा लाभ थांबवला जाणार आहे. त्यामुळे तुमच्या कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला या योजनांचा लाभ मिळेल आणि तो लाभ किती असेल तर दरवर्षी 12,000 रुपये. आता शेतकरी बांधवांनो, आपण महत्त्वाची माहिती पाहिली आहे. आता तुमचा वेळ वाचवण्यासाठी पुढे थेट 15 जिल्ह्यांची यादी आणि 10 बँकांची यादी पाहणार आहोत, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता या दोन्ही योजनांचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येण्यासाठी काही महत्त्वाची कामंसुद्धा तुम्हाला पूर्ण करायची आहेत. सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं आधार कार्ड तुम्ही अपडेट करा. काही शेतकऱ्यांचे आधार कार्ड 10 ते 12 वर्ष जुने आहेत, ज्यावर फोटो, नाव, जन्मतारीख किंवा पत्ता चुकीचा आहे. अशा आधार कार्डसह तुमच्या खात्यात रक्कम येणार नाही. त्यामुळे तुम्ही आधार कार्ड अपडेट करून घ्या आणि त्याच्या इतकं महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमचं आधार कार्ड बँकेसोबत लिंक करून घ्या. जर तुम्ही या महत्त्वाच्या अटी पूर्ण केल्या तर व्यवस्थितपणे तुमच्या खात्यात पैसा जमा होईल. आत्ता आपण अत्यंत महत्त्वाच्या प्रमुख जिल्ह्यांची यादी पाहणार आहोत, ज्या जिल्ह्यांमध्ये सगळ्यात आधी रक्कम वितरित केल्या जाणार आहे. आता या जिल्ह्यांमध्ये सगळ्यात पहिला जिल्हा आहे नागपूर, त्याच्यानंतर विदर्भातला दुसरा जिल्हा अमरावती, आता विदर्भातला तिसरा जिल्हा वर्धा, चौथा चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, यवतमाळ, गोंदिया आणि त्याच्यानंतर नंबर लागतो आपल्या मराठवाड्यातल्या जिल्ह्यांचा, त्याच्यामध्ये आहे लातूर आणि औरंगाबाद. त्याच्यानंतर कोकण किनारपट्टीचे जिल्हे ते म्हणजे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि त्याच्यानंतर आहे खानदेशातले 2 जिल्हे जळगाव आणि नंदुरबार. याच जिल्ह्यांमध्ये सगळ्यात आधी नमो योजनेचा 7वा हप्ता आणि PM किसानचा 21वा हप्ता जमा होणार आहे. आजच्या माहितीप्रमाणे तुमच्या खात्यात अगोदर पीक विमा आणि नुकसान भरपाईचे पैसे दिले जातील, कारण या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे प्रचंड प्रमाणावर नुकसान झाले. त्यानंतरच नमो आणि PMचा हप्ता तुमच्या खात्यात जमा केला जाईल. तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीने नमोचा 8वा आणि PM किसानचा 21वा हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. मला आशा आहे की तुम्हाला या दोन्ही योजनांच्या हप्त्याविषयी 100% अचूक माहिती समजली असेल. तुम्हाला व्हिडिओ आवडला सुद्धा असेल तर तुम्ही तुमच्या बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला एक लाईक द्या, चॅनलला पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी जवळच असलेल्या बेल आयकॉनला दाबून ठेवा. तर पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसह, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.